जय श्री Krishna श्रोते हो, adhyay 10 गोपाळकाला व ब्रह्मदेवाचे गर्वहरण. 9व्या अध्यायाचा शेवट बाळकृष्ण लीला वर्णन करीतच संपला. 9व्या अध्यायामध्ये गोपी श्रीकृष्णाला घेऊन नावेत बसतात व जेव्हा नाव बुडू लागते तेव्हा श्रीकृष्ण त्या गोपींना वाचवितो. आता श्रीकृष्ण 5 वर्षांचा झाला आहे. गोकुळातल्या गवळणी एकदा यशोदेकडे आल्या आणि म्हणाल्या की आता Krishna 5 वर्षांचा झाला आहे, तर यशोदे तू कृष्णाला गायींना चरायला वनात घेऊन जायला सांग. त्याच्याबरोबर त्याचीही गोपाळ सेना जाईल. प्रातकाळी जातील आणि संध्याकाळी परत येतील ही सारी मंडळी. हा मुरारी गावात असला की खूप खोड्या करतो, घरोघरी जाऊन दूध दही तूप चोरून खातो. म्हणून यशोदे या तुझ्या लाडक्या बाळकृष्णाला गायींना चरावयाच्या निमित्ताने वनात पाठवून दे. जाताना त्याला सर्व खाणं बांधून दे, म्हणजे झालं. यशोदेला गवळणीचं म्हणणं पटलं. दुसऱ्या दिवशी प्रातकाळी यशोदा उठली व कृष्णाला म्हणू लागली की उठ कृष्णा, वनामध्ये गायी चरायला घेऊन जा. मग कृष्णाने आपल्यासोबत त्याच्या लहान गोपाळ मित्रांना घेतले व सगळ्या गायी गोळा करून त्यांना वनाकडे चरायला घेऊन तो निघाला. तेव्हा टाळ, मृदुंग व वाद्याचा आवाज यायला लागला. चिमणे गोपाळ झाडांच्या पानाचे छत्र करून हरीवर धरतात. चिमणा श्रीकृष्ण सावळा, चिमणा पितांबर कासे कसिला, चिमणी बरी कटी मेखळा, विद्युतप्राय झळकत असे. चिमण्या वाकी नेपुरे रुणझुणती, मजा पाहत वेदश्रुती, न वर्णवे निर्गुणाची कीर्ती, म्हणून सगुणी जडल्या त्या. चिमणीच हाती मुरली, तेथे चित्तवृत्ती समूळ मुराली, मिथ्या माया सकळ हरली, चिमणी सावळी मूर्ती पाहता. चिमणीच घोंगडी शोभली, दशियांप्रती मोते ओविली, चिमणाच वेत करकमळी, कमलनयने धरिलासे. कृष्णाची सावळी मूर्ती होती. त्याच्या अंगावर केशराची उटी लावली होती. मुकुटावर रत्ने झळकत होती. कानात मकराकार कुंडल होते. असा हा श्रीकृष्ण प्रातकाळी वनात जायला पहिल्यांदाच निघाला. यशोदेचं हृदय भरून आले. ती म्हणते की कृष्णा, संध्याकाळी लवकर घरी ये बाबा. सगळ्या गवळणी आणि यशोदा कृष्णाला निरोप देण्यासाठी जातात आणि मुरलीधर निघाला आहे गोपासमवेत वनात जायला.
वनात गेल्यावर कृष्णानं सगळ्या गायी आणि वासरं यांना सोडून देऊन आपल्या गड्यासमवेत तो विविध खेळ खेळायला लागतो. दुपारी झाडांच्या सावलीत बसून सगळे गोपी आणि Krishna खायला बसतात. श्रीकृष्णमध्ये बसतो व त्याच्या बाजूने सर्व गोपाळ बसतात. जसे श्रीकृष्ण हा सूर्यनारायण आहे व त्याचे गोपाळ मित्र हे त्याचे किरण आहेत असे शोभून दिसत होते. दुपारी झाडाच्या सावलीत बसून सगळे गोपाळ आणि श्रीकृष्ण खायला बसतात व आपापल्या शिदोऱ्या सोडतात. प्रत्येकाचं खाणं वेगळं, प्रत्येकाची चव वेगळी असते. एकाने गुळपोळी आणली तर एकाची दहीभात भाकरी, तर एकाची शिळीच शिदोरी. एक कोंड्याची भाकरी सोडत होता तर एकाचा ताक भात झिरपत होता. परंतु कृष्णानं सर्व खाणं एकत्र केलं, त्याचा काला केला आणि सर्वांना आपल्या हाताने भरवले. गोपींनासुद्धा भरवले. सकळांसी म्हणे हरी तेव्हा, आपुले वाढिले उगेच जेवा, दुसऱ्याचा नका करू हेवा मनोभावापासुनी. आपुले पूर्वकर्म नीट नाही, दुसऱ्याचा हेवा करुनी काई, जे पेरिले ते लवलाही, बाहेरी उगवोनी ठसावे. तर असा हरीने काला केला असता पेंद्या मध्येच उठला व एका झाडाच्या सावलीत जाऊन बसला. त्याने सर्व गोपाळ फोडले. मग हरीला एकटे टाकून एक एक करून सर्व गोपाळ पेंद्याकडे गेले. मग गोपाळ श्रीकृष्णाला म्हणू लागले की, हे ऋषिकेश, तुझ्या संगतीत असे आम्हाला काय सुख आहे? वारंवार 84चे फेरे भोगण्यासाठी तू उगाच आम्हाला जन्माला घालतोस. तू परब्रह्म मायेपुरता आहेस आणि देहधारणा मात्र आमच्या माथी लावतोस. तू महाराज नित्यमुक्त आहेस, पण आम्हाला मात्र विषयासक्त केलेस. तू मदनमनोहर पुतळा, पण आम्हाला मात्र वाकडे रूप अवकळा दिले आहेस. असे बोलून गवळे अवघे पेंद्याकडे गेले. मग कृष्णाने त्यावर असे केले की तो त्या सर्व गोपाळांसमोर येऊन उभा राहिला. तेव्हा ते सगळे गोपाळ मिळून बळेच हरीला दवडवू लागले. तेव्हा Krishna काकुळतीला आला व त्यांना म्हणाला की मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. तुम्ही जे वचन बोलाल अगदी मी त्यासारखा वागेल. तुम्ही सांगाल तेच करीन. मला तुमच्याविना करमत नाही. मी मत्स्य, कूर्म व वराह अवतार हा तुमच्यासाठीच घेतला होता. तुम्हाला सांभाळायला मी ही पृथ्वी निःक्षत्र केली. असा मी आपल्या भक्तांचा सहाय्य करणारा आहे. तर आता यावेळी तुम्ही मला का दूर दवडिता आहात? व असे बोलून कृष्णाच्या डोळ्यात भडभडा अश्रू व्हायला लागतात. हे सर्व बघून पेंद्या लगेच कृष्णाजवळ जातो व त्याचे चरण धरतो व आपल्या अश्रूंनी कृष्णाचा अभिषेक करतो व त्याला स्पंदून म्हणतो की हे केशवा, आम्ही तुझं दवडून सर्वस्वे थकलो होतो. व त्याने कृष्णाला मध्ये बसवले व काला मांडला. त्याने Krishna आपल्या हाताने गोपाळांना अन्नाचे कवळ देऊ लागला. तेव्हा गोपाळ त्याला म्हणाले की Krishna, आधी तू घास खा. तेव्हा Krishna त्यांना म्हणतो की तुम्ही खाल्ल्याशिवाय मी खाणार नाही. त्यावर गोपाळ पुन्हा त्याला म्हणू लागले की तू पहिला घास खाल्ल्याशिवाय आम्ही खाणार नाही. त्यावर श्रीकृष्ण रुसून जाऊ लागला. तर सर्व गोपाळ धावत जाऊन त्याचे चरण धरतात व त्याला म्हणतात की आम्ही सर्व तुझेच ऐकू, हे भक्त सखा, तू इथे बस. व श्रीकृष्णाला खाली बसविले. असे करून कृष्णाने गोपाळांना घास भरविला. असे नित्यकाळ यमुनातीरी श्रीकृष्ण आपल्या हाताने काला करून गोपाळांना भरवू लागला. कृष्णाचा हा काला पाहायला स्वर्गलोकातले देव, यक्ष, किन्नर, आकाशात गंधर्व गोळा व्हायचे. तेव्हा चंद्र व सूर्य दोघेही म्हणू लागले की कृष्णाने आम्हाला उगाच भ्रमण लावून दिले आहे. जर हा काला, हा भगवंताच्या हातातला प्रसाद जर आम्हाला खायला भेटला तर आम्हीसुद्धा या मायाचक्रापासून मुक्त होऊ. मग देव म्हणाले, आपण असे करूयात की आपण मत्स्य होऊन यमुनेच्या पाण्यात विहार करूयात. म्हणजे जेव्हा भगवान श्रीकृष्ण आपल्या गोपाळांबरोबर काला खाऊन झाल्यानंतर यमुनेच्या पाण्यात हात धुवायला येतील तेव्हा त्यांच्या हाताला लागलेले अन्न यमुनेमध्ये मिसळेल व ते खाऊन आपण आपला उद्धार करून घेऊ. तोपर्यंत त्यातील एक गोपाळ म्हणाला की चला, आपण आता यमुनेमध्ये हात धुवायला जाऊया. त्यावर श्रीकृष्ण त्यांना म्हणतो की तुमचे उष्टे हात तुमच्या घोंगडीला पुसा व तुम्हाला तहान लागली तर ताक किंवा दूध प्या, पण यमुनेत जाऊ नका. गड्यांनी कृष्णाला सांगितले.
तसेच केले. तेव्हा गड्यांनी कृष्णाला विचारले की, का रे कृष्णा, तू यमुनेच्या पाण्याला का टाळत आहेस? का तिच्यावर तू कोप धरला आहेस? तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणतो की, यमुनेत पाण्यातील पिशाचीन वास्तव्य करीत आहे. ती सगळ्यांना धरून नेईल. मला तरी तिथे जायला भीती वाटते. तेव्हा पेंद्या धाडसाने म्हणतो की, मी तर अवश्य यमुनेजवळ जाणार आणि आपल्या हाताने तिच्यातील पाणी घेऊन पिणार. तेव्हा Krishna पेंद्याला म्हणतो की, अरे माझ्या प्राणसख्या पेंद्या, तू तिथे जाऊ नकोस. ती पिशाचीन तुला खाऊन टाकील. जर तुला पाणी प्यायचेच आहे तर तू यमुनेत भांडे बुडव व भांड्याने पाणी काढून पी. मग पेंद्या यमुनेजवळ गेला व यमुनेला न्याहाळून पाहू लागला की नक्की पिशाचीन यात कोठे लपली आहे व त्याने भांडे यमुनेत बुडवले तर त्याला यमुनेचा खळखळाट ऐकू आला. तेव्हा पेंद्या यमुनेला म्हणाला की, तू माझ्याबरोबर खेळ खेळत आहेस तर? जर मी खरा Krishna भक्त असेन तर तुझा खळखळाट नक्की शांत करेन. तू माझ्यापुढे कशी टिकून राहते ते मी पाहतोच. अशी हमामा घालू लागला. मग हे वृत्त कृष्णाला समजले. कृष्णाने पेंद्या अजून आला नाही म्हणून त्यांचा समाचार घेण्यासाठी काही गडी धाडले तर तेही हमामा घालण्यातच गुंतून गेले. आता मात्र मागे एकटा श्रीकृष्णच राहिला होता. तो लगेच मुरली घेऊन यमुनातीरी गेला व त्याने पाहिले की सर्व गोपाळ हे हमामा घालण्याच्या नादात आपल्या भानावर नव्हते. तेव्हा Krishna त्यांना म्हणतो की, का रे व्यर्थ शिणत व श्रम घेत आहात? तिथे स्त्री किंवा पुरुष कोणीही नाही. तुम्हाला कसं कळत नाही? परंतु यावर गडी काहीच उत्तर न देता हमामा घालणं चालूच ठेवतात. तेव्हा श्रीकृष्ण आपली बासरी काढतो व वाजवायला सुरुवात करतो. बासरी वाजवताच सगळे गडी भानावर येतात व सगळ्यांची वृत्ती विलीन होते व अशा प्रकारे श्रीकृष्ण सगळ्या गोपाळांचा अहंकार नष्ट करतो. बाळ गोपाळ व यमुनेचे पाणी सगळे शांत होते. तेव्हा पेंद्या आपली मांडी थोपटून म्हणतो की, बघितलं का मी कसं यमुनेचं पाणी शांत केलं ते. त्यावर श्रीकृष्ण पेंद्याला म्हणतो की, तुमची करणी अगाध आहे. तुम्ही बळकट गोपाळ, तुम्हासी देखता विटे काळ. ऐसे श्रीकृष्ण बोलता सगळे गडी गदगदा हसायला लागले. मग श्रीकृष्ण आपल्या गड्यांसोबत घरी परततो व जळातील देव जे मत्स्य झाले होते तेही स्वर्गात परत जातात. जेव्हा श्रीहरी गाईगुरे घेऊन घरी परततो तेव्हा गोपिका त्याला सामोऱ्या येतात व त्याची आरती करतात व त्याच्यावरून निंबलोणं उतरवून टाकतात. मग श्रीहरी घरात येतो व यशोदेला मिठी मारतो.
व बलराम रोहिणीला मिठी मारतो. यशोदा त्याला प्रेमाने जेवू घालते व मंचक स्वच्छ करून श्रीकृष्णाला त्यावर निजवते. एक गोरा एक सावळा असे अनेक लीला भक्तांना ते दाखवत होते. दुसऱ्या दिवशी यशोदा श्रीकृष्णाला उठवते व म्हणते की, उठ रे कृष्णा, तुझे सवंगडी वनात गायी चरायला नेण्यासाठी तुझी वाट पाहत आहेत. तेव्हा श्रीपती जागा होतो, आपले मुख प्रक्षालन करतो. मग नंदराणी कृष्णाला व बलरामाला जेवायला घालते. श्रीकृष्ण आपल्या गड्यांसमवेत गायी घेऊन वनात त्या चरावयास जातो. व पुन्हा सर्वांची शिदोरी एकत्र करून आपल्या हाताने सर्व गोपाळांना केलेला काला आपल्या हाताने खायला देतो. कृष्णाचा हा काला पाहायला स्वर्गलोकातले देव आकाशात गोळा व्हायचे, देवता गोळा व्हायच्या, यक्ष किन्नर गंधर्व गोळा व्हायचे. हे ब्रह्मदेवाने पाहिले. गोकुळात केवळ आनंदी आनंद आहे, कारण प्रत्यक्ष श्री विष्णूचं रूप तिथे बागडते आहे. ब्रह्मदेवाच्या मनात विचार आला की हा श्री विष्णूचा पूर्णावतार आहे की अंशावतार आहे, ह्याची परीक्षा घेऊया. हा जर खरंच क्षीरसागरात राहणारा श्री विष्णू व माझा पिता असेल तर हा खरंच मला काही प्रताप दाखवेल व त्याची अनुभूती मला येईल. म्हणून एकदा काय झाले की श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासमवेत खेळत होता आणि गायी चरत चरत दूर गेल्या. ब्रह्मदेवाने योगमायेने त्यांना सत्यलोकात नेले. इकडे गोपाळ कृष्णाला म्हणू लागले की, कृष्णा, आज तू गायींना घेऊन ये. मग Krishna गायींना आणावयास निघाला. गोपाळ कृष्णाची वाट पाहू लागले. तर ब्रह्मदेवाने Krishna दूर गेल्यावर योगमायेने ह्या बाळगोपाळांना सुद्धा सत्यलोकात आणले. Krishna जेव्हा गायी आणायला गेला तेव्हा त्याला गायी काही दिसेनात. त्याला ब्रह्मदेवाचा डाव कळला. तो पुन्हा वनात आला तर गोपमंडळीही त्याला दिसेनात. श्रीकृष्णाला ब्रह्मदेवाची माया कळून आली. मग श्रीकृष्ण मनामध्ये हसतो व म्हणतो की ब्रह्मदेवाला आलेला अभिमान आपण दूर केला पाहिजे. मग श्रीकृष्णाने पुढे असे केले की जशा गायी व जशी वासरं होती तसेच रूप घेऊन स्वतः गायी व वासरे झाला व जसे गोपाळ होते तसेच गोपाळांचे रूप देखील त्यानेच धरले व सायंकाळी घरी परत आला. गोकुळामध्ये कोणालाच शंका आली नाही, कोणालाही वेगळे वाटले नाही. ज्याच्या त्याच्या घरी आपापली वासरे व गोपाळ गेले. कृष्णमाया अद्भुत होती. अशाच प्रकारे एक वर्ष उलटून गेले.
ब्रह्मदेवाच्या मनात अभिमान होता. त्याला वाटलं की गोकुळात डोकवावं, Krishna काय करतो ते पाहावे. त्याने गोकुळात गुप्तपणे जाऊन पाहिले तो काय आश्चर्य! Krishna आपल्या सर्व गोपाळांबरोबर खेळतो आहे, त्यांना घास भरवतो आहे. माझ्या मनात अभिमान होता की मी या सृष्टीचा कर्ता आहे, तसे नाही, तर भगवान विष्णूने या श्रीकृष्णाच्या पूर्णावताराने प्रकट झाले आहेत. तेच या सृष्टीचे निर्माणकर्ता आहेत. मी हरिस्वरूप न जाणता गायी व गोपाळांना घेऊन गेलो. मी श्रीकृष्णाचा अपराधी आहे. मला श्रीकृष्णाला शरण जायलाच हवे. असे म्हणून ब्रह्मदेवाने श्रीकृष्णापुढे साष्टांग नमस्कार घातला व आपल्या अश्रूंनी त्याच्या पायावर अभिषेक केला व ब्रह्मदेव श्रीकृष्णाला म्हणतो की हे श्रीकृष्णा, मी तुला ओळखले नाही. माझे अपराध तू क्षमा कर व तुझा वरदहस्त माझ्या डोक्यावर ठेव. तेव्हा श्रीकृष्ण त्याला म्हणतो की उठ उठ चतुरानना, सांडुनी देहबुद्धी अभिमाना, आपल्या स्वस्वरूप स्मरणा माझी विलसे सर्वदा. असे बोलताच ब्रह्मदेव उठला व श्रीकृष्णाने त्याला प्रेमाने आलिंगन दिले व त्याचे समाधान करिता झाला व त्याच्या डोक्यावर आपला वरदहस्त ठेवला. तेव्हा ब्रह्मदेव अंतरामध्ये तृप्त होऊन गेला व त्याला लक्षानुलक्ष श्रीकृष्ण दिसू लागले. गोकुळातील वृक्षात, पाषाणात, गायीमध्ये त्याला श्रीकृष्ण दिसू लागला. जमिनीत, नभामध्ये, नदीमध्ये त्याला श्रीकृष्ण सामावलेला दिसला. त्याची सकळ अहंकृती हरली व त्याने पुन्हा कृष्णाला लोटांगण घातले व म्हणाला की हे कृष्णा, आज मी धन्यधन्य झालो. मी हे ब्रह्मपद घेऊन काय करू? मी आता सदासाठी वृंदावनीच राहणार. मी ब्रह्मदेवपणाच्या पदाला अभिमान घेऊन बसलो व निजस्वरूपाला विसरलो. मी आता वृंदावनामध्ये गवत किंवा दगड होऊन राहीन व तेथे तुझे चरण लागता उद्धरून जाईल. हे बघून जेव्हा ब्रह्मदेवाचा पूर्ण अहंकार निघून गेला आहे हे कृष्णाने पाहताच तो ब्रह्मदेवाला म्हणाला की तू सावधान होऊन स्वर्गात तुझ्याच ब्रह्मपदावर दुरभिमान टाकून राहा. मग ब्रह्मदेवाने कृष्णाला प्रदक्षिणा घातली व त्याच्या चरणांना मिठी मारून कृष्णाची आज्ञा घेऊन आपल्या निजस्थानास गेला.
ब्रह्मदेवाने गायी व वासरांना आणि गोपाळांना जे सत्यलोकात नेऊन ठेवले होते त्यांना परत आणले आणि कृष्णाने मग आपल्या मायेने निर्माण केलेली सृष्टी झाकून घेतली. एका श्रीकृष्णावाचून ही माया कुणालाच कळली नाही. सायंकाळी Krishna गोपांना आणि गायींना घेऊन गोकुळात आला. मुलं आपापल्या घरी गेली आणि आपल्या आई-वडिलांना सांगू लागली की आम्ही सत्यलोकात गेलो होतो, तिथे आम्ही खूप छान राहिलो. कुणालाच ह्या मुलांचे बोलणे कळेना, कारण मुलं तर रोजच संध्याकाळी घरी येत होती. नंद यशोदेला आश्चर्याचा धक्का बसला. तेव्हा ब्रह्मदेव प्रकट झाले आणि आपण श्रीकृष्ण पूर्णाकार आहे का हे पारखायला ही परीक्षा घेतली असे सांगितले. कृष्णाने योगमायेने हे गोपाळ आणि गायी कशा निर्माण केल्या हे सांगून कृष्णाचे गुणगान गायले. जेव्हा वत्सहरण ब्रह्मदेवाने केले व कृष्णाने त्याचा अहंकार नष्ट केला तेव्हा श्रीकृष्ण 5 वर्षाचा होता. पुढल्या अध्यायी कालियामर्दन. सावधान श्रोतेहो परिसावे. जो गोकुळात श्रीकृष्ण अवतरला तोच पंढरपुरात करकटावर ठेवून उभा आहे आणि तोच भीमातरी दत्त म्हणूनही तोच आहे. श्रोतेहो, या अध्यायाची फलश्रुती अशी की कामक्रोधादी विकारांवर जय मिळण्यास सहाय्य होईल. जय श्री Krishna.